नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता थोड्या दिवसांपासून आपले व्हिडिओज यायला सुरुवात झालेली आहे आणि आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे, खास पण आहे आणि थोडासा आम्ही सगळे थोडे सॅड पण आहोत. तुम्हाला सांगितलंच आम्ही आता आई जाणार आहेत आणि फायनली तो दिवस आज आलाय. आज आहे शुक्रवार आणि आई आता संध्याकाळी निघणार आहेत इंडियाला जाण्यासाठी. मग सगळेच आज आम्ही आईंसोबत जास्त टाईम घालवण्यासाठी सगळेच घरी आहे आज परत एकदा. तर मस्त आज दिवसभर आईंसोबत आम्ही वेळ घालवतोय. तर आजचा खास दिवस आहे, तर मग सगळं आईंच्या आवडीचं म्हणजे मी जेवण बनवतीये. आईंनी मला सांगितलं की नको एवढं सगळं हे करत बसू, शॉर्टकट काहीतरी सिम्पल मेनू कर, पण माझीच इच्छा आहे, कारण की आम्ही जेव्हा इंडियात येतो तेव्हा त्या आमच्यासाठी एवढं सगळं स्पेशल करत असतात गेल्याच्या दिवसापासून. तर मी पण जेवढं स्पेशल करता येईल त्यांच्यासाठी तेवढं केलं सगळं. आणि आज तर म्हटलं आज पण काहीतरी खास बनवूयात. तर आईंची जाण्याच्या तयारीसाठी आता मी दोघी पण लागलोय कामाला सकाळपासूनच. तर माझं काही गोष्टी बनवून झाल्या, आता काही मी बनवतीये इकडं. तर इथं आता श्रीखंडाची मी तयारी केली आहे, रात्रीच दही बांधून ठेवलं होतं हे आणि असं मस्त त्याचा आता हे चक्का तयार झाला आहे. पिठी साखर करून घेतली आहे त्याच्यासाठी आणि आई सगळे ड्रायफ्रुट्स आता मला तिकडनं कट करून देतील ह्याच्यासाठी. आणि दुसरं अजून मी दाखवते काय बनवलंय. तर इथं राईस बनवून घेतलाय, जिरा राईस. याच्यात वरण आहे फोडणी दिलेलं आणि ही बटाट्याची भाजी, श्रीखंड पुरी आणि बटाट्याची भाजी. त्यानंतर इथं भरून वांग्याची भाजी पण बनवली आहे, हे भरलं वांग. आणि अजून तिकडे आता एक अजून एक खास बनवणार आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता इथे. तर ही आता मस्त कोथिंबीरीची वडी अशा उकडून घेतल्यात मी आणि ते आता थंड झाल्यानंतर मग कट करून ते तळून घेणार. आणि आई पण आता इकडे तयारी करतात. पुरीसाठी पीठ भस भिजवून ठेवलंय आणि पुरी नंतर तळणार. तर असं मस्त आजचं जेवण आहे आमचं. आणि आई मला तयारी करून देतात बाकी सगळे काजू वगैरे हे करून.
मी हा ड्रायफ्रूट जरा तिला मिक्स करून देते.
<laughs> हो ना, इथं विलायची वगैरे अजून आहे, साखर वगैरे सगळे. आता आईंची मला सारखी अशी मदत असते आईंची, भरपूर आईंची मदत झाली एवढ्या सात आठ महिन्यांमध्ये मला. जाईपर्यंत आई आता सगळी मदत अजूनही करतातच आहेत नाही.
केलीच पाहिजे ना थोडीफार तरी.
दोघी मिळून करतो ना, त्यामुळे आमचं पटकन काम उरकतं आणि खूप हेल्प होती आईंची मला. स्पेशली विकेंडला आम्ही बाहेर कुठं का, का कामासाठी गेलो तर आईच मागं सगळं स्वयंपाकाचं बघायच्या आणि इतर दिवशी पण आईंची भरपूर हेल्प असायची. म्हणजे दोघी मिळूनच किचनमध्ये सगळं काम करत होतो आम्ही. आता आईंची उद्यापासून खूप आठवण येणार आम्हाला, स्पेशली किचनमध्ये मला आईंची खूप आठवण येईल. कायम माझ्याबरोबरच असायच्या किचनमध्ये किंवा कुठं पण घरात सा सारखं काही ना काही कामात रमाय म्हणजे व्यस्त असायच्या त्या, की त्यांचा वेळ जावा ह्यासाठी. आता उद्यापासून थोडं अवघड असेल आम्हाला. <laughs> जाऊ द्या, तुम्ही जास्त बोलणार नाही. अजून काय आई तुम्हाला काय बोलायचंय का?
नाही, आता बोलून तर सगळं तुझं झालेलंच आहे, त्याच्यामुळे वेगळं तर काय सांगायचं नाही मला.
हम्म.
पाहणारे समजूनच घेतील सगळं.
<laughs> हो ना, खरंय. आणि आता असं मस्त जेवण करून घेणार. आता साडे साडे अकरा झालेत. आता फक्त पुऱ्या तळायच्यात आणि वड्या तळून घ्यायच्यात. ते झालं की जेवण करू आणि मस्त तीन चार तास आम्ही गप्पा मारत बसणार आहे.
शौर्यदा तुला यायचंय का इकडे? ये की.
शौर्य दादा बसलाय तिकडं. तुला कसं वाटतंय शौर्य?
हम्म, जराशी सॅड वाटतंय, पण ठीक आहे, आता सहा महिन्यात येणार आहे.
हो, शौर्यने ऑलरेडी सांगितलं आई परत कधी येणार आहे.
हम्म.
आई शौर्याचा शब्द ऐका तुम्ही. हा <laughs> ओके, चला आता आपण काम उरकून घेऊ आणि नंतर मग आपण बोलूयात.
हो हो दादा नक्की हा.
पुरी बनवते आता आम्ही. आई मला लाटून देत आहेत, मी इकडे तळून घेतेय. आणि पुऱ्या तळून झाल्यानंतर ह्या वड्या मी आता मग अशी दाखवल्या तुम्हाला, थंड झाल्यानंतर अशा कट करून घेतल्या, एकदम छान झाल्यात. आता म्हटलं आधी पुरी झाल्यावरती मग वडी तळूया. आईंचं आणि माझं चाललंय दोघींचं पुऱ्या करायचं काम. शेवटी पुरीच ठेवली होती गरम गरम, म्हटलं बाकीचं तर सगळं झालंय बनवून. आणि आई कसं अजून काय म्हणायचंय तुम्हाला?
एवढं करायचंच नव्हतं खरं, रोज नेहमीच आपण हे करतोय.
हा, तसं नाही आहे ना निवांत.
आज जरा निवांत करायचं आहे.
आता जेवण झाल्यावर नंतर आम्हाला पुढचे पाच सहा तास काही काम नाहीये. आणि आज जराशी म्हटलं असं लवकरच हे जरा हेवी जेवण होईन आईंना, तर सकाळीच हे करूया. आणि संध्याकाळी फक्त असं वरण भात वगैरे साधंच राहू दे, कारण की प्रवास करायचा आहे रात्रभर. त्यामुळं मग म्हटलं सकाळी दुपारी असं जेवण करू आणि मग संध्याकाळी थोडासा वरण भात वगैरे आई खातील निघायच्या आधी. आणि नंतर फ्लाईटमध्ये पण असतंच त्यांना जेवण, पण ते विशेष कदाचित आवडायचं नाही आईंना, नाही खात त्या विषय, म्हणजे नसतंच त्यांना आवडत नाही त्यातलं काय.
हा पण मी तिथलं खातही नाही.
पण इथून संध्याकाळी त्यामुळे जेवण करून जातील त्या. सिंगापूर एअरलाईन्सने जाणार आहेत. उद्या सकाळी साडेदहाला मुंबई एअरपोर्टवर पोहोचतील. तर आमचे एक फॅमिली फ्रेंडच आहेत, त्यांच्यासोबतच चाललेल्या आहेत त्या. आणि इकडे हे पळपट लाटणं आता उद्यापासून माझ्या ताब्यात येणार आहे. त्याच्यावर आता आई एकदम हसल्या. एक आराम होता ना, मला नव्हता, मला आराम होता, पण ते आईंच्या हातात कॉन्ट्रॅक्ट होतं त्याचं. एवढे किती सात आठ महिने.
आता ही सगळा माझा इथं परिसर तुझ्या ताब्यात देते मी.
हो ना, मी हातच लावलेला नाहीये लाटण्याला, सात महिने झाले. आता मी विसरले चपाती कशी लाटायची. आई मला खूप आठवण येईल चपाती बनवताना तुमची. खूप म्हणजे लकी लकी कसं असतं ना ते, माझ्या इथल्या मैत्रिणी मैत्रिणी पण म्हणतात तुझ्यासारखं लकी कोण नसेल नाही का, एवढं छान आहेत काकू. तुमचं दोघींचं रिलेशन पण त्यांना खूप म्हणजे आमचं खूप आवडतं, एकदम माई लेकींसारखं आहे. मी तर म्हणेन त्यापेक्षा पण चांगलं आहे, जरा जास्तच आई माझ्याशी चांगल्या वागत होत्या. आई एवढं नका चांगलं वागू, आता मला किती त्रास होईल तुम्ही नसताना.
म्हणजे चांगली सासू आहे म्हणून तू लकी आहेस तर.
त्याचं क्रेडिट तुम्हाला नाही जात. आई आई चांगल्या आहेत मेन, आई खूपच चांगल्या आहेत जरा. आई म्हणजे थोड्या थोड्या जास्त चांगल्या आहेत तुमच्यापेक्षा.
असं आहे का? बरं.
तर आता मस्त पुरी करून घेतो आम्ही आणि नंतर आम्ही आज मस्त वेदर आहे आजचं, छान ऊन आले बाहेर, म्हटलं आज गार्डनमध्येच बसून जेवण करूया. सकाळी थंडी होती पण आता ऊन आले चांगलं, तर उन्हाला बसून बाहेर जेवतो आम्ही. शौर्य बसलाय बाहेर खेळतोय.
गेले काही दिवस झाले की आम्ही दांड्या जेव्हा मारल्यात आईच्या, म्हणजे आईसाठी, आईला वेळ मिळावा म्हणून, वेदर अचानक इम्प्रूव्ह झालेलं आहे.
हो ना, खरं आहे.
आज पण तसंच आहे, छान आहे वेदर.
हो, छान वाटेल बाहेर बसून जेवायला गार्डन मध्ये, त्यामुळे तुम्हाला आपलं garden पण बघता येईल.
हम्म.
बरेच जण आपल्या गार्डनला पण मिस करत असतील. ते garden गार्डनला तुम्ही मिस करताय आणि ते garden आता आईंना मिस करेल आई गेल्यानंतर, कारण की आईंचा जास्त वेळ गार्डनमध्येच जात होता, त्याची साफसफाई करणं, पुढचं फ्रंट यार्ड, मागचं बॅक यार्ड, तर एकदम क्लीन आहे. तुम्ही आता पण जाऊन पाहिलं ना तर ते तसंच दिसायचं कायम. आता आमची ड्युटी परत सुरू होईल ते क्लिनिंगची पुढच्या आठवड्यापासून. या सगळे जेवायला आणि जेवणाचा आजचा काय मेनू मी तुम्हाला दाखवलाच. आणि मस्त उन्हामध्ये बसलोय बाहेर गार्डनमध्ये. सध्या थंडीचे दिवस चालू आहे, सकाळी खूप थंडी असते. आज पण सकाळी तीन डिग्री चार डिग्री टेम्परेचर होतं ना आज.
हम्म. हम्म.
आणि आता मस्त बारा वाजलेत आता दुपारचे, छान ऊन आले, तर म्हटलं आता गार्डनमध्ये बसूनच जेवूयात. आई जेव्हा इंडियात आलत्या तेव्हा पण आपण गार्डनमध्ये बसून संध्याकाळचं जेवण करायचं, कारण की रात्र उन्हाळ्याचे दिवस होते त्यावेळी सात साडेसातला अंधार पडायचा, त्यामुळे रोजचं जेवण आमचं गार्डनमध्येच व्हायचं.
हो, गार्डन मध्येच रोज जेवायचं आपण.
मध्ये आता बरेच महिने आम्ही बाहेर काय आलोच नव्हतो, थंडीमुळे येणं नव्हतं होत, पण लकीली आजचं वेदर एवढं छान आहे, तर म्हटलं आज बाहेरच बसून जेवूया, जरा थोडं जास्त जेवण जाईल. <laughs> तर जेवणाचे इथं आता ताटं करून घेते मी. मस्त एकदम वांग्याची भाजी मगाशी दाखवली होती ती, आणि फ्रीजमध्ये श्रीखंड बनवून थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवला होता थंड होण्यासाठी. आणि ह्या वड्या इथं तळून घेतल्यात आता. आणि राईस आणि याच्यात वरण आहे, म्हणजे जर कोणाला लागलं तर तशी वांग्याची भाजी आहेच राईससोबत, पण कोणाला लागलं तर वरण पण घेतील. शौर्य खा आतमध्ये बसलाय, त्याला टी व्ही पाहायचा होता, तर तो म्हटला मी आत बसून जेवण करतो, तर तो आत बसून जेवतोय. आम्ही दोघे आता ताटं करून घेतो आणि नंतर मग आपण बोलूया.
चला आता टेस्ट करून बघतो, माझा रोल सुरू झाला आता. अं, बटाटा काय ट्राय करूया आपण बाहेर.
चांगलं नाही?
हम्म. मस्त ना.
आईंनी काय खाल्लं? बटाटा खाल्ले ना, आवडली का?
वांग्याची भाजी. हम्म, मस्त आहे.
आईंच्या आवडीचाच बनवायचा माझा प्लॅन होता. गेल्या आठवड्यातच गाजर हलवा पण केला होता, अजूनही तो फ्रीजमध्ये आहे आमच्या शिल्लक. <laughs> पण म्हटलं आज ऑलरेडी श्रीखंड आहे, गाजर हलवा पण झाला होता आणि चार पाच दिवसांपूर्वी पुरणपोळ्या पण झाला होता, तर पुरणही अजून शिल्लक आहे. आता ते पोळी कधी बनवायची असा प्रश्न आहे, पुरणपोळी.
हम्म.
तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की मी कामाला जेव्हा जातो, आता इथलं कल्चर थोडं वेगळं आहे आणि इथं असं परिस्थिती नसते की जॉईंट फॅमिली किंवा कोणी फॅमिलीतले दुसरे आधीच्या पिढीतले जनरेशनमधले नवीन ह्या नेक्स्ट जनरेशनमध्ये राहत आहेत बरोबर, असं इथं शक्यतो बघायला मिळत नाही. अनलेस कोणी फार्मर फॅमिली असेल तर तिथं कधीतरी बघायला मिळतं क्वचित. तर तिथं कामाच्या ठिकाणी मला एक दोन जण माझे जे मित्र आहेत कामाच्या ठिकाणी ते नेहमी मला विचारतात, कारण की ते अर्थात इथले आहेत आणि म्हणजे गोरे आहेत आपल्या ह्याच्यात सांगायचं तर, तर त्यांचा कायम प्रश्न असायचा मला की अरे हे कसं काय चार पाच महिने कसं काय तुमच्या रिलेशन चांगले राहतात, कारण की आमची तर आम्ही एवढे दिवस एकत्र राहतो काय आमचं पटायचं नाही. आम्ही म्हणजे आठवडाभर काहीतरी आलो, कधीतरी एकत्र आलो तरी आमचं मॅनेज करणं अवघड जातं. तर हे का होतं माहीत नाही मला. आणि म्हणजे हे आपल्या इथं पण प्रॉब्लेम आहेच ना, ग्रोईंग प्रॉब्लेम आहे आपल्या कम्युनिटीमधला. आणि त्यामुळं बऱ्याच वेळा असं होतं पण की आम्ही इंडियात पण मी माझ्या मित्रांशी पण बोलायचो कधी कधी, ते त्यांचं पण असं बोलणं असायचं कधी कधी की ते एक चार पाच म्हणजे आठवडे दोन चार आठवडे एकत्र आलं ना की ते मॅनेज होऊ शकतं. पण दोन महिने तीन महिने चार महिने जेव्हा आपण एकत्र राहतो ना तेव्हा मग ऑटोमॅटिक आपल्यातलं पटायचं थोडं कमी होतं. तर आज पहिल्यांदा बऱ्याच वर्षात म्हणजे नऊ वर्षानंतर आई आता इथं सात साडेसात महिने होती आणि सात साडेसात महिन्यानंतर त्यामुळे मी पण थोडा क्यु क्युरियस होता. आता हे दोघी बरोबर आहेत, पण मला माझ्या साईडनी मला जे वाटतं ते सांगितलं पाहिजे. आणि हे अनफिल्टर्ड आहे, म्हणजे मी आधी काय प्लॅन किंवा सांगितलं नाही मी त्यांना काय बोलणार ते, आम्ही कधी सांगत नाही. तर हां, तर मग हे सात महिने असे गेल्यानंतर मला प्रश्न येतं काही माझ्या मनामध्ये, ते मी नक्की विचारेल. ज्यांनी मला वाटतं आत्ता नाही विचारणार, जेवण घेईल मी, आम्ही खूप छान झाले जेवण, पण जेवल्यानंतरच्या पार्टमध्ये मे बी आत्ता किंवा पुढच्या व्हिडिओत मला माहिती आहे कसं ती प्लॅन करणार आहे.
हम्म.
पण एक ठिकाणी मी नक्की एक दहा मिनटं त्या दोघींशी बोलेल, पाच मिनटं दहा मिनटं, आणि मला जाणून घ्यायचं की असं काय वेगळं होतं ह्या सगळ्या नात्यामध्ये जे कदाचित तुम्हाला पण अप्लाय करता येईल किंवा आमच्यापेक्षाही काही लोक बेटर करत असेल तिकडं तुम अदर साईडला तुमच्या बाजूला. आणि काय की काही काही वर्षानुवर्ष एकत्र राहतात ते, काही काही लोक म्हणजे हे तर सातच महिन्याचं उदाहरण, काही काही वर्षानुवर्ष एकत्र राहतात, त्यांचे पण अनुभव कमेंटमध्ये तुम्ही शेअर करा. पण किमान सात महिन्यानंतर मी काय बघितलं, मी काय जाणवलं आणि मला काय वेगळं वाटलं ना ते मी नक्की शेअर करतो. आणि या दोघींना पण थोडे थोडे प्रश्न विचारतो, थोडं वेगळ्या अँगलनी कव्हर करू आपण आजचा व्हिडिओ.
चालेल, मग मला पण माहित नाही ते काय विचारणार आहे.
हां हां
त्यांनी मला मगाशीच विचारलं की मी काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला, म्हटलं विचारा. तर आम्हाला नाही वाटत त्यात काय अवघड असणार आहे, हो नाही.
हां नाही मी फक्त हां मी फक्त एवढं म्हटलं कारण की कल्पना झाला अचानक व्हिडिओ चालू झाला तर बाकी व्हिडिओ पण डिलीट मारा करायला लागायला नको तिला की अरे हे काय तुम्ही मला सांगितलं होतं असं काय, त्यामुळं मी हां
<laughs> हम्म. हम्म. नाही नाही असं काय नाही, कधीही तुम्ही काही विचारू शकता, I am always ready. <laughs> त्यामुळे असं काय नाही.
हां तो तो पार्ट चांगलाच आहे, जेवढं आतनं येतं ना त्याला प्रिपरेशनची गरज नाही पडत पण हां
हम्म. अरे, तसंच पाहिजे, म्हणजे असं प्रिपेअर होऊन बोलणं पेक्षा डायरेक्ट बोललेलं जे नॅचरल आहे ते तसं दाखवलेलं कधीही चांगलं नाही का.
हां बरोबर. त्यामुळे नक्की आम्ही आता जेवून घेतो आणि मग नंतर तो पार्ट पण करू आपण, तुम्हाला आनंद वाटेल त्यात पण.
हम्म. हम्म. चला तर खाण्यावर फोकस करूयात आपण.
करायचं पण. हम्म.
<laughs>